फारच कठीण असतं हो तुमचं ऑफिसचं काम.
हो व्हिडिओ एडिटिंग आणि डिझायनिंग कठीणच असतं. माझी तर अर्धी कामं या फोनवर होतात. हा तासन तास बसलेला असतो लॅपटॉपवर आणि मग यायला लागतं मला इथे सुट्टीच्या दिवशी.
असू दे रे तू ती फाईल ट्रान्सफर कर ना मोबाईलमध्ये.
तुमच्याकडे आहे ना अँड्रॉइड मग तुम्ही नाही का त्याला कामासाठी वापरत?
याचा मोबाईल आहे ना कॉल करण्याच्या लायकीचा आहे. काम करण्याच्या नाही. अहो वहिनी बॉसने त्या दिवशी ग्रुपवर एक फाईल पाठवली आणि हा सगळ्यांच्या फोनमध्ये डोकावून डोकावून बघत होता. विचारा का?
का?
हो याच्या फोनमध्ये ती फाईल ओपनच होत नव्हती.
कारण माझ्या फोनचा रॅम आणि प्रोसेसर खूप स्लो आहे त्यामुळे
अरे मग तुझ्या फोनची रॅम आणि स्पीड वाढव नाही तर तुझं ऑफिसमधलं स्टेटस नाही वाढणार.
तुम्ही नवीन फोन का नाही घेत? तुम्हाला सगळं कळतं ना फोनमधलं?
याच्यापेक्षा जास्त कळतं. पण संसाराच्या गणितात अडकलोय ना मी. त्यामुळे पैसेच उरत नाहीत अगं.
मला सांगा तुमची ऑफिसमधली सगळी कामं होतील आणि तुमच्या मित्रांचं तोंड बंद होईल. असा कोणता फोन आहे?
एक लेटेस्ट मोबाईल आहे. अगं पण हे पैसे आणलेस कुठून?
संसाराच्या गणितातून साठवले. अहो या ना. सांगा.
तो रिअलमी जी टी सेव्हन सिरीजचा फोन आहे तुमच्याकडे आलाय. रश्मी हाच तो फोन ज्याला ग्राफाईन आयसेन्स मटेरियल डिझाईन आहे. टेम्परेचर रिडक्शन होतं याच्यात आपोआप आणि गरमच होत नाही हा. सात हजार एम एच ची बॅटरी आहे आणि त्यासोबत तो वन ट्वेंटीचा सुपर हुक चार्जर त्यात तो लगेच चार्ज होणार आणि दिवसभर पुरणार अगं. Video recording four K one twenty FPS ची आहे ना four K one twenty FPS ची व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे. म्हणजे ना ऑफिसमध्ये सगळेजण माझाच फोन आता मागायला येणार की तुझा फोन दे म्हणून शूटिंगला आणि आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे ना ह्याच्यामध्ये डायमेन्सिटीचा नाईन फोर डबल झिरो चा प्रोसेसर आहे. खूप फास्ट म्हणजे
म्हणजे आता माझा नवरा स्वतःच्या कामांसाठी दुसऱ्यांच्या फोनमध्ये डोकवायला जाणार नाही.
कधीच नाही. रश्मी
हं?
thank you
वेडे आहात का?
नो कॉस्ट ई एम आयवर करू का मोबाईल? एक हजार नऊशे नव्याण्णव रुपये फक्त. ऑफर चालू आहे.
नाही ऑफर चांगली आहे पण आमच्याकडे कॅश आहे आता.
सेव्ह केले असतेस ना पैसे.
तुम्ही कायम कुटुंबाचा विचार करता. स्वतःचा विचार केलात कधी?
पण.
गौराई म्हणता ना मला. मग माझ्यासाठी माझ्या नवऱ्याची इज्जत जास्त महत्वाची. आणि आता उद्या ऑफिसमध्ये जाताना डब्यासोबत स्वाभिमान सुद्धा घेऊन जा. चला.